दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयांचे अनुदान, यासाठी आपल्या दुधाचा फॅट एस एन एफ किती हवा, कधीपासून हा दर लागू होत आहे, यासाठी किती रुपयांचा निधी देण्यात आला आहे, याबाबत सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, शेतीविषयक माहिती या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, काल झालेल्या म्हणजेच तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये दूध उत्पादकांना गाईच्या दुधासाठी लिटर मागे सात रुपयाचे अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे होते. दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्यात येत होते, त्यामध्ये आता दोन रुपयांची वाढ करून तेच सात रुपये देण्यात येणार आहे. दूध उत्पादकांना दूध संघांनी तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ या प्रतिकरिता एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अठ्ठावीस रुपये प्रति लिटर इतका दर देणे बंधनकारक केले आहे. त्यानंतर दूध उत्पादकांना शासनामार्फत सात रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पस्तीस रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. म्हणजेच तीन पॉईंट पाच फॅट असणाऱ्या प्रति लिटर दुधाकरिता अठ्ठावीस रुपये हा दर देणे बंधनकारक आहे आणि प्लस शासन जे सात रुपये अनुदान देणार आहे ते सात रुपये म्हणजेच अठ्ठावीस प्लस सात एकूण पस्तीस रुपये भाव आपल्याला यापुढेही मिळत राहणार आहे. ही योजना एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून राबवण्यात येणार आहे. मात्र तिचा आढावा घेऊन या योजनेत मुदतवाढ देखील देण्यात येईल. या योजनेसाठी एकूण नऊशे पासष्ट कोटी चोवीस लाख इतक्या खर्चास मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने दुधासाठी लिटर मागे सात रुपये देण्याचं अनुदान देण्याचा निर्णय काल मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. जर दिलेली माहिती आपल्याला आवडली असेल, समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा. इतरही आपले जे दूध उत्पादक शेतकरी असतील त्यांना त्यांनाही हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल.